नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेळीपालनसाठी महाराष्ट्र सरकार किती अनुदान देते याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकार शेळीपालनसाठी विविध योजनांद्वारे पन्नास टक्के ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत अनुदान देते. तर चला बघूयात अनुदान कोणकोणत्या योजनांद्वारे दिले जाते. राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण योजना अनुदान रक्कम सर्वसामान्य वर्गासाठी एक युनिट म्हणजेच दहा शेळ्या एक बोकड यासाठी पन्नास टक्के अनुदान दिले जाते. अनुसूचित जाती यासाठी पंच्याहत्तर टक्केपर्यंत अनुदान दिले जाते. एका युनिटची सरासरी किंमत नव्वद हजार ते एक लाख वीस हजार असते. त्याचप्रमाणे सर्वसामान्य वर्गासाठी पंचेचाळीस हजार ते साठ हजार, तर एस सी आणि एस टीसाठी सदुसष्ट हजार पाचशे ते नव्वद हजार इतके अनुदान दिले जाते. तर याची पात्रता अठरा वर्षावरील ग्रामीण भागातील व्यक्ती, महिलांचे स्वयंसहायता गट, बेरोजगार, अल्पभूधारक इत्यादी. तर अर्ज करण्यासाठी जी वेबसाईट आहे ती आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते एकदा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हो, आपल्या Kamachya Goshti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.